शेतकऱ्यांच्या लाडक्या सहजा राजाचा बैलपोळा सण येवला शहरात व तालुक्यात दिमाखात साजरा करण्यात आला पोळ्यानिमित्त शहरातून बैलांची मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली या मिरवणुकीत शहरातील पहिल्या मानाचा बैल हा माणिकराव शिंदे यांच्या कुटुंबाचा होता शिंदे परिवाराने बैलाची पारंपरिक पद्धतीने पूजा करून सजावट केली होती बैलाला झालर भव्य बाशिंगांमुळे मिरवणुकीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले यावेळी बुंदलपुरा तालीम संघ लोणारी बंधू सचिन आहेर मित्रपरिवार गवळी परिवार पवार परिवार यांच्यासह विविध ग्रुपच्या वतीने यावेळी बैल निमित्त, बैलांची वाजत गाजत शहरातील मुख्य रस्त्यावर मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीमध्ये बैलांसह घोडे देखील सहभागी झाले होते रघुजी बाबा शिंदे यांनी सोळाव्या शतकामध्ये या येवले शहराची स्थापना केली यात अठरा पगड बारा बलुतेदार सर्वांना एकत्रित आणून या ठिकाणी येवले शहराची स्थापना होत असताना विविध सण या ठिकाणी पूर्वीच्या काळापासनं आज ताकयत देखील या येवले शहरामध्ये सुरू आहे त्यातलाच एक शेतकरी वर्गांचा सण हा पोळा या ठिकाणी मोठ्या सा उत्साहात साजरा केला जातो याचा मान या आमच्या शिंदे पाटील कुटुंबामध्ये या ठिकाणी आहे तसेच या येवलेकर जनतेला मी पोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो